Nagpur जिल्हा अंतर्गत कामठी तहसील कार्यालय परिसरात उभारण्यात आलेल्या दुय्यम निबंधक कार्यालय श्रेणी 1 इमारतीचा लोकार्पण सोहळा गुरुवारी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडला. सुमारे 1.34 कोटी रुपयांच्या निधीतून उभारलेली ही अत्याधुनिक व सुसज्ज इमारत आता नागरिकांच्या सेवेसाठी खुली करण्यात आली आहे. या नव्या इमारतीमुळे दुय्यम निबंधक अधिकारी व कर्मचाऱ्यांसह दस्त नोंदणीसाठी येणाऱ्या नागरिकांना अधिक सोयी सुविधा मिळणार आहेत. या निमित्ताने तालुका दुय्यम निबंधक कार्यालयाला जिल्हा युनिटशी जोडण्यात आले असून यापुढे कुठलीही रजिस्ट्री जिल्ह्यातील कोणत्याही निबंधक कार्यालयात स्वीकारली जाणार आहे. यामुळे नोंदणी प्रक्रियेत सुलभता येणार असून भविष्यात या कार्यालयात महत्त्वाचे बदल आणि सुविधा पाहायला मिळणार असल्याचे राज्याचे राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले.
या विभागामध्ये आम्ही आमूलाग्र बदल करतोय. पुढच्या काळामध्ये भूमी अभिलेख खात्यामध्ये आणि मुद्रांक खात्यामध्ये ज्या पद्धतीचे या ठिकाणी आमचे बदल होणार आहे ते बदल अत्यंत महत्त्वाचे होणार आहे. आजचा बदल आपल्याला जर माहीत झाला तर कळेल की भूमी दुय्यम निबंधक कार्यालय आणि दुय्यम निबंधक विभाग काय करताय. आजपासनं आपल्या Nagpur जिल्ह्यात किंवा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण जाल, म्हणजे तुम्हाला जर कामठीला प्लॉट घेतला असेल तुम्ही रामटेकवरनं रजिस्ट्री करू शकता. आजपासनं आपण जिल्हा युनिट जोडलेला आहे. आता कुठल्या कार्यालयात म्हणजे कामठीची रजिस्ट्री कामठीत होईल असं नाही आहे, नागपुरातली रजिस्ट्री नागपुरात अशी होणार नाही आहे. जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यालयातनं कोणतीही रजिस्ट्री तुम्ही आजपासनं करू शकाल असं आपण त्या ठिकाणी जिल्हा युनिटला जोडलेलं आहे. आणि आज 1 मे पासून महाराष्ट्रात सुरुवात झाली आहे. आता जिल्हा युनिट झाला आहे. आता कामठीला याची गरज नाही आहे. तुम्ही कामठीची रजिस्ट्री रामटेकवरनं करू शकता, रामटेकची रजिस्ट्री क्वार्टरवरनं करू शकता, काटोलची रजिस्ट्री हिंगण्यावरनं करू शकता. कोणत्याही कार्यालयात जाऊन कोणतीही डॉक्युमेंट नोंदणी करू शकता. हा आमूलाग्र बदल आपण केला आहे. आणि लवकरच फेसलेस रजिस्ट्रेशन म्हणजे दुय्यम निबंधकाच्या कार्यालयामध्ये तुम्हाला यायची गरज नाही, तुम्ही आपल्या घरी बसून फेसलेस रजिस्ट्रेशन करू शकाल याची आम्ही सुविधा लवकरच तयार करतोय. तुमचा आधार कार्डच तुमचा फेसलेस असेल म्हणजे त्याला त्याची गरज पडणार नाही. लवकरच आम्ही या खात्यामध्ये काय करतोय, पुढच्या काही दिवसामध्ये पुण्यातली रजिस्ट्री नागपुरातून करता येईल, मुंबईची रजिस्ट्री पुण्यातनं करता येईल. जिल्हा युनिट, जिल्हा म्हणजे आंतरजिल्हा जोडले जाणार आहे. आणि पुढच्या काळात तर जसं पासपोर्ट कार्यालय आहे त्या पद्धतीचे 36 जिल्ह्यात 36 आपले मुद्रांकचे मोठे पासपोर्ट टाईप कार्यालय मोठे मोठे होणार आहे. म्हणजे जिल्हास्तरीय पासपोर्टच्या ऑफिसमध्ये गेल्यासारखं, म्हणजे जसं पासपोर्टचं कार्यालय असतं तसं आपल्या त्या त्या जिल्ह्याचे 36 मोठे कार्यालय ज्या ठिकाणी तुम्ही जिल्हा कार्यालयात जाऊनही आपली नोंदणी करू शकता. तुम्ही पुण्याची नोंदणी पुढे नागपूरहून करू शकाल, नागपूरची नोंदणी मुंबईवरून करू शकाल.
या कार्यक्रमाला नोंदणी उपमहानिरीक्षक तथा मुद्रांक उपनियंत्रक साहेबराव दुतोंडे, सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी संजय तरासे, दुय्यम निबंधक अनिल भिवगडे, तहसीलदार गणेश जगदाळे, जिल्हा महामंत्री अनिल निधान, नागपूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सुधाकर कोहळे यांच्यासह ब्रह्मा काळे, पंकज साबळे, लाला खंडेलवाल, विवेक मंगतानी, सुनील पाटील, उमेश रडके, योगेश गायधने, प्रमोद वर्णम, ॲडव्होकेट आशिष वंजारी, मोहन माकडे, प्रमेंद्र यादव, प्रतीक पडोळे, मनीष कारेमोरे, सचिन डांगे, दुधराम सव्वालाखे आदी मान्यवर उपस्थित होते.